हम्म. मला असं कळलंय की हे श्रीखंड सुद्धा त्यांनी इथेच बनवलंय. अप्रतिम आहे, मस्त आहे. तर आता खरा माझा गुढीपाडवा मी साजरा करते तो म्हणजे पुरणपोळी. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्याही खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि gudi padwa special thali आज मी खायला चालली आहे. थाळी कुठे चांगली मिळते गुढीपाडवा स्पेशल, हे आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. लोकेशन भन्नाट आहे आणि खूप प्रसिद्ध असं लोकेशन आहे. दादर वेस्टला सध्या आलेली आहे मी आणि मी आज चालले चौरंगमध्ये. चौरंगाची थाली, चौरंगमधलं मराठमोळं ऑथेंटिक जेवण खूप जास्त प्रसिद्ध आहे. इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात. अगदी खरवस हवा असेल, बासुंदी हवी असेल, मग पुरणपोळी हवी असेल, कोथिंबीर वडी हवी असेल, तर सगळं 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 तुम्हाला ह्या रेस्टॉरंटमध्ये मिळतं. आज मी चौरंगामध्ये जाऊन gudi padwa special thali ट्राय करणार आहे. सो आतमध्ये जाऊयात आणि थाळी ट्राय करूयात. पण जर तुम्हाला चौरंगाला पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला दादर वेस्टला यायचं आहे, सर्वोदय भवनला यायचं आहे तुम्हाला आणि मग गोखले रोडला यायचं आहे. याचबरोबर तुम्हाला दुसरं लोकेशन सांगायचं झालं ना तर पंचामृत नावाचं खूप मोठं जोशी आजींचं पंचामृत हे एक छोटं दुकान आहे, ते खूप प्रसिद्ध आहे इथे. आणि जर तुम्हाला अगदीच कळत नसेल तर तुम्ही मॅपचा आधार घेऊन इथे पोहोचू शकता. नक्की या, ट्राय करा. तर मी सुद्धा चौरंगामध्ये जाते आणि इकडची थाळी ट्राय करते. चला चला लवकर, खूप भूक लागली या. वाव, इथला अँबियन्स किती छान आहे, एकदम मराठमोळा अँबियन्स आहे. आपण एकदा हॉटेल पण दाखवूयात, किती सुंदर अँबियन्स आहे. अगदी तिथे छत्री पण लावण्यात आली आहे, एकदम जुन्या काळात जसे आपले आजोबा वगैरे छत्री वापरायचे तसे. याचबरोबर घुंगरू आणि छान असं मराठमोळं स्वयंपाकघर वगैरे आहे. आणि जाऊयात आता इथे आतमध्ये. आणि तर आता मी चौरंगामध्ये पोहोचलेली आहे आणि चौरंगामध्ये मी बसली आहे आणि चौरंगामधली मी सगळ्या छान छान गोष्टी आज ऑर्डर करायचं ठरवलेलं आहे. गुढीपाडवा स्पेशल मी आज थाळी ऑर्डर करते आणि इकडचा ॲम्बियन्स बघून, मराठमोळा ॲम्बियन्स बघून मी तर या ॲम्बियन्सच्या खरंच प्रेमात पडली आहे. तर मला काका सांगा की मला गुढीपाडवा स्पेशल तुमच्याकडची थाळी ट्राय करायची आहे, काय काय आहे गुढीपाडवा थाळीमध्ये आणि मला सांगा अजून काय स्पेशल आहे इकडचं.
हो. इकडलं स्पेशल तर आता या सालीमध्ये आमरस.
वाव, मला चालेल, आमरस पण ट्राय करायला आवडेल मला.
आमरस. हो.
आणि था गुढीपाडवा स्पेशल थाळीमध्ये काय काय मिळणार आहे मला?
एप्रिल. गुढीपाडवा स्पेशल म्हणजे आमची केसर श्रीखंड आहे, टमाटे सार्क आहे आणि खमंग काकडी आहे आणि मसाले भात आहे आणि डाळिंबी उसळ आहे, त्याच्यासंग लोणचं आहे आणि तो हिरवी चटणी आहे आणि कुरडई आहे.
वाव, हम्म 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 वा, हा, येस, क्या बात आहे. सो मला ती थाळी मला आणा आणि मला आमरसपुरी पण आवडेल खायला.
ओके.
तर अजून काय तुमच्याकडे स्पेशल असेल ते पण मला सांगा तुम्ही, म्हणजे मी ते पण अजून काय?
हो आहे ना, आमच्या इथे डाळिंबी डाळिंबी उसळ आणि काळ्या वाटाण्याची उसळ, डाळिंबी उसळ आणि भरली वांगी आणि भरली वांगी पिठलं पिठलं भाकरी आहे सर मॅम.
वा, पिठलं भाकरी पण आहे का? वा, म्हणजे तुम्हाला मराठमोळे सगळे ऑथेंटिक पदार्थ इथे मिळतात. मी मेन्यू कार्ड चेक केलं, मला मेन्यू कार्डमध्ये सुद्धा इकडे पिठलं भाकरीपासून ते तुम्हाला श्रीखंडपुरी, आमरसपुरी, बासुंदीपुरी, पुरणपोळी, मोदक आणि याचबरोबर कुरडई, पुन्हा डाळिंबीची उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ, घावणे, आंबोळ्या, सगळं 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 इथे मिळतं. तर आता मी माझी ऑर्डर दिलेली आहे, बघूयात आता आपण. माझ्या ऑर्डरची वाट बघते थोडा वेळ, सो येईलच आता <laughs> ऑर्डर, आपण बघूया आणि ताव मारूया. मी तर खूप एक्सायटेड आहे ताव मारायला. हम्म, मस्त माझी थाळी आलेली आहे आता. हा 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 आणि मी खूप एक्सायटेड आहे, मला खूप जास्त भूक लागलेली आहे. एवढं मस्त हॉटेल आहे ना, मस्त रेस्टॉरंट आहे, समोरच वदनी कवळ घेता आहे आणि ते बघत बघत मी आज जेवणार आहे. सो मला खूप जास्त भूक लागलेली आहे आणि स्टार्ट मी गोडपासून करते. मस्त गुढीपाडवा स्पेशल श्रीखंडपुरी आहे आज थाळीमध्ये आणि मी श्रीखंडपुरीपासून स्टार्ट करते. हम्म. मला असं कळलंय की हे श्रीखंड सुद्धा त्यांनी इथेच बनवलंय. अप्रतिम आहे, मस्त आहे आणि खूप छान आहे. दुपारचे जवळजवळ दीड वाजलेले आहे आणि मला भूक वाज खूपच लागली आहे. हम्म. आमटी आहे, मी आमटी पण ट्राय करते. हम्म. तसं आंबट गोड अशी चव आहे आणि काय कमाल आहे, मस्त आहे. मुळात मराठमोळं जेवण जेवायला खूप मजा येते आणि त्यामध्ये ऑथेंटिक आपलं मस्त महाराष्ट्रीयन फूड जे पूर्वीपासून आपली संस्कृती आहे ना. वालाचं बिरडं सुद्धा आहे मंडळी, तुम्ही बघू शकतो वालाचं बिरडं आहे. हा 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 अगदी मसाले भाताचा खमंग सुद्धा खूप छान येतोय. आपण बघू शकतो बटाट्याच्या भाजीवर मस्त असं खोबरं वगैरे सुद्धा छान असं घाल टाकून दिलेलं आहे. भातावर सुद्धा खोबरं आहे. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, त्यामुळे आपल्याला मी आमरस सुद्धा ऑर्डर केलेला आहे. मस्त कैरीचं लोणचं आहे, हे बघा आपण बघू शकतो की कैरीचं लोणचं किती छान त्यांनी बनवलेलं आहे. त्यांनी सांगितलं मला आल्याला. हम्म.
एकदम मस्त आंबट आहे. हा हा हा, मज्जा येते जेवायला. हम्म. मला खूप आवडतं महाराष्ट्रीयन जेवण. ही इकडची स्पेशालिटी आहे काकडीची कोशिंबीर. शेंगदाण्याच्या कुटात आणि खोबऱ्यात बनवलेली अशी ही काकडीची कोशिंबीर आहे. चवीला अप्रतिम आहे, खूप कमाल झाली आहे, मला खूप आवडलंय. मी तुम्हाला पहिला आधीच टे टेस्ट सांगणार आहे कुठची कुठची काय काय छान छान आहे. मला प्रत्येक गोष्ट आवडलेली आहे. परफेक्ट मसाला आणि सगळं छान छान आहे. हम्म. आज मला कळालं की इकडचं महाराष्ट्रीयन फूड इतकं फेमस काय, खूप छान आहे. आणि तर ना मला सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे पाण्याचं सिस्टम. इकडे तुम्हाला पितळेमध्ये, पितळेच्या पितळेच्या तांब्यात आणि पेला, तांब्या पेलामध्ये दिले जातं पितळेमध्ये. आणि हे पाणी मला खरंच खूप आवडलंय. हा हा, म्हणजे एकदम ऑथेंटिक फील येतोय. अप्रतिम जेवण आहे, अप्रतिम. मला खूप सारं जेवायचं अजून. स्वतः मी पुन्हा जेवून झाल्यानंतर तुम्हाला इकडचा रिव्ह्यू कळवणार आहे अजून. आणि मध्ये मध्ये माझ्या जशा डिश येतील तसं तसं मी तुम्हाला सांगेन की काय काय आल्यावर काय काय छान छान तशी रेस कोणती रेसिपी चांगली आहे. जसं की मी मोदक ऑर्डर केले आहे, खरवस ऑर्डर केले आहे. हे सगळं येणार आहे, तोपर्यंत मी हे सगळं जेवून घेते. तर मधुरा, खूप छान जेवण आहे तुमच्याकडचं आणि Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे तुझं.
Thank you.
आह, काय जेवण आहे म्हणजे ना, काय कमालीचं एकदम सुंदर, म्हणजे असं सुगरण म्हणावं असं वाटतंय ह्या हॉटेलला. आणि एवढं छान फूड आहे ना, टेस्ट तर कमाल आहे. मला सांग, हे आमरस तर खूपच छान आहे, म्हणजे प्युअर आहे. म्हणजे मला खोटं नाही सांगायचं माझ्या प्रेक्षकांना, पण मी खरा रिव्ह्यू देते तुम्हाला यासाठी, कारण की आमरस आहे ना हा हा एकदम माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. थोडासा आंबट असतो सुरुवातीच्या काळात, कारण आंबे आंबट असतात. जसा आंबा मे महिन्याकडे वळतो तसा त्याचा त्याच्यात गोड तो गोडवा येत जातो आणि आमरस तसा मग गोड गोड होत जातो.
Change होतो. बरोबर. बरोबर.
पण हा खरोखरच अजिबात साखर नाहीये याच्यामध्ये, थोडंसं आंबट चव आहे पण खूप सुंदर.
ॲक्चुअली आम्ही हां, हां, बरोबर. आम्ही जो बरोबर. जो नॅचरल त्याची आंब्याची जी चव असते ना तीच द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
हम्म. मी ट्राय पण करते आता. हम्म.
त्याच्यात साखर पण घालत नाही आणि परत हा आम म्हणजे हात पिळणीचा असतो आमरस.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही त्याला मिक्सरला पण त्याला ग्राइंड नाही करत किंवा त्याच्यामुळे त्याला पल्प असतो आणि आम्ही म्हणजे आमच्या ह्याच्यात म्हणतात की गुठळ्यांचा आमरस गावात.
नाही नाही केलंय. हो, ते दिसतंय एकदम ठीक. आणि
म्हणजे त्याच्यात आंब्याच्या लिटरली तुम्हाला त्याचे पल्प पण येतात खाताना.
हो, कुठचं गाव आहे तुझं?
आमचं मूळ गाव आहे देवाचं गोठणं, र ते राजापूर नाही राजापूर करेक्ट.
हम्म. रत्नागिरी, सॉरी राजापूरच्या इथे. ओके, वा, म्हणजे कोकणातली.
<chuckles>
कोकण म्हटलं की आहा हा. आणि इकडचा जो अँबियन्स आहे ना, मला प्रचंड आवडलाय. हे सगळं कसं सुचलं तुला की मराठमोळा अँबियन्स, मराठमोळं जेवण, ऑथेंटिक सगळं कसं सुचलं?
ॲक्चुअली ही जी संकल्पना आहे माझे माझ्याबरोबर माझे पार्टनर आहे तिकडे आठवले, त्यांचं नाव विनय आठवले आहे.
हम्म. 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 हम्म.
अ, ते मूळ अ, आपण म्हणू शकतो कॅटरिंग व्यवसाय ते करा करत होते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्यांच्याकडनं एक आलेली एक आपण म्हणतो ना की एक अ, परंपरा आहे की आपलं अ, जेवण कसं दिलं पाहिजे, त्याचे रंग कसे पाहिजेत. कारण काय ते लग्नात आणि मोठमोठ्या हॉलला कॅटरिंग करतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ते एक अ, पूर्वी जसं असायचं ना की पंक्तीला आपण बसून जेवण जेवायचो, तर तो एक आनंद असतो ना की समोर एक भरलं ताट असेल आणि त्याच्यात वेगवेगळे पदार्थ तुम्हाला आणून वाढतात, you know तो एक आनंद आम्ही कुठेतरी आमच्या ते डोक्यात होतं आणि कुठेतरी तो आपल्याला लोकांना कसा देता येईल ह्याचा आमचा प्रयत्न होता.
हम्म. हो. हम्म.
कारण काय हल्ली असं झालं ना की तुम्ही लग्नांमध्ये पण कुठे गेलात ना तर तुम्हाला बुफे, एक तर बुफे सिस्टीम असते आणि परत आपले पारंपरिक महाराष्ट्रीयन म्हणजे मूळ पदार्थ आहेत, जसं डाळिंबी उसळ आहे, मटकी उसळ आहे, अ, काजूची उसळ आहे.
हम्म. हो.
हे पदार्थ आता कोणी लग्नात ठेवत पण नाही म्हणजे बऱ्याच वेळेला.
बरोबर, नाहीच ठेवत.
कारण काय लोक पंजाबी भाज्या किंवा आपण म्हणतो ना की पनीर, मशरूम हे लोक जास्त आवडी आवड म्हणजे त्यांना आवड निर्माण झालेली आणि आपले जे मूळ पदार्थ आहेत ते ते हरवलेत कुठेतरी.
हम्म. पनीर आणि सगळं ते हरवलेत कुठे. हम्म. हम्म.
तर आम म्हणून जेव्हा आम्ही चौरंगचा विचार केला अ, तर आम्हाला अ, खूप जणांनी सांगितलं की तुम्ही म्हणजे तुमचं महाराष्ट्रीयन जे जेवण आहे, जे तुम्ही पारं म्हणजे पिढ्यानपिढ्या तुम्ही करत आहात, तेच तुम्ही चालू ठेवा.
हम्म.
म्हणजे तुमच्या हॉटेलमध्ये सुद्धा दुसरं कोणतं क्युझिन तुम्ही ठेवू नका. हे आम्हाला म्हणजे आम्ही चालू केल्यानंतर पण आम्हाला खूप लोकांनी सांगितलं की तुम्ही दुसरं काही पंजाबी, साऊथ इंडियन वगैरे काहीच ॲड नका करू मेनूमध्ये.
हम्म. बरोबर.
तुम्ही जे ठेवताय तेवढंच महाराष्ट्रीयनच तुम्ही द्या.
हम्म. हम्म.
आणि अ, असे जसे तुम्ही म्हणालात ना की काही गोष्टी आम्हाला आम्ही आमच्या जे रेग्युलर लोकं येतात इथे जेवायला त्यांनी पण खूप गोष्टी शिकवल्या, सांगितल्या, सजेस्ट केल्या आणि काही गोष्टी आम्हाला हळूहळू सुचत गेल्या.
हम्म. सुचत गेल्या.
म्हणजे कसं आहे, जसं आम्ही म्हटलं की आम्हाला हॉटेल चालवण्याचा कोणताच अनुभव नव्हता.
ओ.
आम्ही कारण काय जसं म्हटलं तसं कॅटरिंगच्या बिझनेसमधनं आलेलो आहोत आणि कॅटरिंगचा व्यवसाय आणि हॉटेल एक चालवणं हे खूप वेगळं वेगळं आहे.
कॅट कॅटरिंग मध्ये. हम्म. असणं खूप वेगळं असेल. हम्म.
तर त्याच्यामुळे आम्हाला काहीच एक्सपिरियन्स नव्हता. आम्ही जेव्हा चालू केलं तर अनुभवातनं हळूहळू शिकत गेलो. आणि ॲम्बियन्सचा जर तुम्ही म्हणाल तर <chuckles>
कमालीचं फूड टेस्ट आहे आणि सेलिब्रिटी खूप येतात ना इथे.
अ, सेलिब्रिटी येतात, हो येतात. पण जसं मी म्हटलं ना की त्यांचं प्रायव्हेट स्पेस असतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना जास्त अ, अ, वेळ नाही, आम्हाला त्यांना डिस्टर्ब नसतं करायचं मूळ म्हणजे आम्ही असा विचार करतो की ते हॉटेलमध्ये आलेत तर ते फूड एन्जॉय करून जातात.
वेळ नाही देऊ शकत आणि हम्म. येस.
तर आम्ही काय त्यांना डिस्टर्ब म्हणजे उगाचच फोटो काढा, रिव्ह्यूज घ्या वगैरे आम्ही हे करत नाही.
हम्म. नाही केलंय, पण इथे खरंच सेलिब्रिटी खूप येतात आणि मी बरेच त्यांचे फोटोज बघितले आहेत चौरंगमध्ये.
<laughs>
सेलिब्रिटींचा आवडतं रेस्टॉरंट आहे यासाठीच. आणि ते सगळे मराठी पदार्थ मिळतात. कोथिंबीर वडी असू देत, बरोबर, आणि काय अळूवडी असू दे.
हो. अळूवडी आहे, कोथिंबीर वडी, त्याच्यानंतर साबुदाणा वडा आहे, त्याच्यानंतर भाजणी वडे आम्ही देतो, थालीपीठ आम्ही देतो.
हम्म. वा.
आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे जे आता थालीपीठ आपण म्हणतो, तर थालीपीठाची भाजणी आम्ही स्वतः इथे बनवतो हॉटेलमध्ये.
हम्म. वाव.
अळू अळूचे उंडे पण आम्ही स्वतः बनवतो. आम्ही बाहेरनं कुठूनही घेत नाही विकत.
वा. हम्म.
हे सगळं स्वतः इथे बनवलं जातं.
याचबरोबर अजून सुद्धा आहे, खरवस आहे.
हो.
याचबरोबर अजून मराठमोळे श्रीखंड सुद्धा इकडचंच आहे.
हो, बरोबर.
अ,
श्रीखंड, आम्रखंड, त्याच्यानंतर आपला गुलाबजाम, बासुंदी,
आमरस. क्या बात आहे. हम्म.
मोदक आहे, पुरणपोळी आहे.
हम्म.
हे सगळ्या हे सगळे गोड पदार्थ आणि
वालाचं बिरडं सुद्धा आहे, पिवळी बटाट्याची भाजी, ऑथेंटिक सगळं जेवण आहे आपलं.
हो, पिवळी बटाट्याची भाजी.
तर याचबरोबर मला ना तुझ्याकडची याची मी gudi padwa thali ट्राय केली आहे आणि करते अजून.
बरोबर.
मी आता अर्धीच खाल्ली आहे, थोडीशी खाल्ली आहे, टेस्ट केली आहे फक्त, आणि अजून मला ताव मारायचं लवकर त्याच्यावर. पण मला सांग की ही गुढीपाडवा स्पेशल थाळीमध्ये काय काय तुमच्याकडे असणार आहे गुढीपाडवा स्पेशलमध्ये आणि काय काय तुम्ही दरवर्षी ठेवता गुढीपाडव्यासाठी?
बरोबर. गुढीपाडव्यासाठी आपला जो विशेष मेनू आपण डिझाईन केला त्याच्यात सगळे आपले म्हणजे तळणीचे जे सगळे पदार्थ मगाशी मी म्हटलं ते सगळे येतील.
हम्म.
कोथिंबीर वडी, अळूवडी, त्याच्यानंतर थालीपीठ, हे सगळे पदार्थ येतील. त्याचबरोबर थाळीसाठी आपण स्पेशल ठेवलेली आहे बटाटा भाजी, त्याच्यानंतर डाळिंबी उसळ, त्याच्यानंतर टोमॅटोचं सार, हां टोमॅटोचं सार, केशर श्रीखंड येईल त्याच्यामध्ये, किंवा तुम्हाला आम्रखंड हवं असेल तर आम्रखंड पण घेता येईल.
हम्म. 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 ही डाळ, हा. हम्म. हम्म.
आणि मसाले भात, खमंग काकडी आणि चटणी लिंबू लोणचं आणि कुरडई, अशी ही ह्याच्यासाठी पाडव्यासाठी स्पेशल थाळी आम्ही बनवलेली आहे.
हम्म. वा. हम्म.
आणि कारण काय पाडव्याला महत्त्व असतं श्रीखंडाचं, सो त्या थाळीमध्ये गोड पदार्थ म्हणून आम्ही श्रीखंड ठेवलेला आहे.
येस. श्रीखंड, श्रीखंडपुरी.
त्याचबरोबर आपल्याकडे आम्रखंड आणि पुरी सुद्धा मिळेल त्या दिवशी स्पेशल.
हम्म. आणि आमरसपुरी.
आमरस पुरी मिळेल, कैरीचं पन्ह मिळेल.
वा.
<chuckles>
ते पण मी सगळं सांगितलंय, ते आता थोड्या वेळात येईलच, मग मी ते त्या पदार्थांबद्दल पण सांगेन.
हो, करेक्ट करेक्ट.
आता आपण खाऊया. तू पण खाशील माझ्यासोबत थोडंसं?
हो, थोडंसं.
चल मग खाऊया आपण दोघे पण. मला ना ऍक्च्युली तुमच्याकडची आमरसपुरी खरंच खूप आवडली आहे आणि मी सांगणार आहे माझ्या प्रेक्षकांना, आमरसपुरीसाठी तुम्ही नक्की इथे आलंच पाहिजे. खरंच खूपच कमाल आमरस आहे. आतापर्यंत मी खूप फूडी आहे आणि मी खूप ठिकाणी जाऊन खात असते. आतापर्यंत ट्राय केलेल्यातला सगळ्यात बेस्ट आमरस तुमच्याकडचा होता.
Thank you.
मला खूप आवडलाय, खूप म्हणजे खूप आवडलाय. कमालचा कमालच स्वादिष्ट आहे आमरस. बरं, सगळंच छान आहे, पण मला आमरस खूप आवडला आणि कोशिंबीर ही खूप आवडली आहे. काकडीची कोशिंबीर प्रचंड सुंदर, छान, आहा मस्त आहे.
ह्याला आम्ही खमंग काकडी म्हणतो.
हम्म.
स्पेशली म्हणजे आपले जे पारंपरिक सण असतात, जसं दिवाळीचा पाडवा म्हणा किंवा लक्ष्मीपूजन म्हणा, त्याच्यानंतर आता हे गुढीपाडव्याचा, आपले जे आपण म्हणतो ना साडेतीन मुहूर्त आपण जे पाळ मानतो, त्या सगळ्या मुहूर्तांना आपलं एक स्पेशल जेवण असतं.
हम्म. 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 हो.
म्हणजे एक पारंपरिक आपली एक पद्धत असते जी आपण नैवेद्याचं आपण ताट तयार करतो, तर त्याला नेहमी आम्ही खमंग काकडी करतो.
हम्म. हम्म. क्या बात है.
आपली काकडी टोमॅटोची कोशिंबीर जी असते ती आमच्या हॉटेलला रोजच्या स्वयंपाकामध्ये असते, पण विशेष दिवसांसाठी एक खमंग काकडी ही स्पेशल बनवतो.
हम्म. हम्म. क्या बात है. मला खरंच खूप आवडलेलं आहे जेवण. आता आम्ही जेवतो आणि तुम्हाला पुन्हा थोड्या वेळाने भेटतो. चला जेवूयात आपण. हा, थकली आहे मी अक्षरशः जेवून. आणि gudi padwa special thali खाल्ली आहे मी आज, पूर्ण अख्खी थाळी संपवलेली आहे. आमरस, श्रीखंड, आम्रखंड, पुऱ्या, पूर्ण बिरडं, सगळं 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 टेस्टी, कमाल सुंदर जेवण आहे इकडचं. आता कैरीचं पन्ह दिलंय त्यांनी मला, म्हटलं की कैरीचं पन्ह तर तू ट्राय करच. हम्म. आहा, क्या बात आहे. आणि त्याचबरोबर सोलकढी तर मस्त आहे. एवढं सगळं आपलं छान ऑथेंटिक जेवण जेवल्यावर सोलकढी हवी. मी सोलकढी सुद्धा ट्राय करणार आहे. हम्म. एकदम जाडसर आहे, आपली कोकणातली असते तशी, मस्त. आणि याचबरोबर मी शेवट आपली गोडाने व्हायला पाहिजे त्यासाठी इकडचे ऑथेंटिक असे सगळे स्वीट डिश ऑर्डर केलेले आहेत. आता आपण स्वीट डिशची पण वाट बघूयात आणि स्वीट डिश आता येतील, मग आपण ते पण ट्राय करूयात. चला तर आता खरा माझा गुढीपाडवा मी साजरा करते तो म्हणजे शेवट गोडाने झाला पाहिजे. पुरणपोळी, हम्म, पुरणपोळी आणि तूप, प्रेम आहे प्रेम. आणि त्यानंतर आता मी गुलाबजाम ट्राय करणार आहे. हम्म, हम्म, हम्म. मस्त आहे आणि पूर्ण असं प्रेम आहे आतमध्ये, पूर्ण अं, चौरंगच्या टीमचं प्रेम आहे यामध्ये. आणि छान जेवण आहे. दुधीचा हलवा आहे. आ हा हा, एकदम मराठमोळे पदार्थ आहेत, मस्त. बासुंदी तर मस्त आहे, कमाल आहे. तुम्ही सुद्धा तुमचा गुढीपाडवा छान बनवण्यासाठी चौरंगला नक्की भेट द्या. तुम्हाला लवकर इथे यायचं आहे, कारण की जर तुम्ही इथे आला नाहीत गुढीपाडव्यासाठी तर तुम्हाला तुम्ही खूप काही मिस करणार आहात मंडळी. आपले ऑथेंटिक पदार्थ चा-, चाखायचे असतील तर चौरंगला नक्की भेट द्या. एरवी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता आणि चौरंगमधलं जेवण खरंच खूप कमाल आहे आणि इथे नक्की या आणि हा सगळ्या मराठमोळ्या पदार्थांचा तुम्ही सुद्धा आस्वाद घ्या. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. तोपर्यंत मी सगळी सर्वच संपवते. बाय.